सो गाईज, थांब जरा.
नाही नाही, चालू आहे आता, नाही थांब जरा. सो गाईज,
सो गाईज, फायनली तो दिवस आलाय.
आता दिवस आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र.
आता हा आपला सॉन्ग शूटचा ब्लॉग असणार आहे.
तर हा, आणि खरं तर व्हिडिओ आम्ही उद्या चालू करणार होतो, पण आम्हाला अचानक कॉल आला की आपल्याला थोडीशी रिहर्सल करायला लागेल, कारण आम्ही वन टेकचे ॲक्टर नाही आहेत आम्ही, म्हणून आम्ही
विशाल, तू नवीन सॉन्ग येते. <laughs> राईट, येस. नाही तर असं वाटलेलं की आपण सॉन्गच्या दिवशी करू ब्लॉग वगैरे स्टार्ट, पण आता अचानक करायला लागलं तर आम्ही हॉलमध्ये येऊनच करतोय.
हो हो हां
विशालचे डिरेक्टर सर इथं बसलेले आहेत ॲज.
हॅलो.
सो आता हिरोईन वगैरे विशालची अजून येते, ते कळेल आता तुम्हाला, कळलं असेल.
हां
ब्लॉग आपण आधी टाकू का नंतर ते आता बघू कसं होईल.
हां आणि हे व्हिडिओ बनवायचं कारण हे की एक सॉन्ग बनवायच्या अगोदर किती मेहनत असते ते पण ह्याच्यातनं दाखवलं जाईल आम्ही तुम्हाला.
पण येस, कळेल. आता विशाल किती मेहनत करते हे मी दाखवतो. डान्स करण्यासाठी एक स्टेप दिलेली आहे आणि विशाल ट्राय करतोय. हा
Correct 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 correct.
आहा, जम्या जम्या
For example आहे ना, तू पिठाचा डबा वगैरे घेऊन ये ना, गावात जे छोटे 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 गल्ल्या असतात त्याच्यातनं तू चालली, बघूया आता काय बिझनेस द्यायचा तुला, पिठाचा डबा द्यायचा, काय द्यायचं वगैरे. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तू चाललेली आहेस, तिकडनं पास होतीयस आणि ना अचानक आता ही पास होताना तो समोर सायकलवर किंवा बाईकवर तो आला. अचानक जाताना कट टू क्लोज मध्ये तुम्ही दोघं आला समोर, बघितलं बघितलं, तो तुला लुक देऊन तो निघून जातो. तो निघून गेला, थोडं पुढे जातीस आणि तो ज्या गल्लीत गेलाय ना तिकडे फक्त बघतेस की तो गेलाय का थांबलाय वर, आणि तो दुसऱ्या साईडने तो येऊन हॉर्न मारतो.
आहेत.
आज आमचं शूट आहे, वाजलेला आहे 5, सकाळचे 5 वाजलेले आहेत.
5 12, सकाळचे 5 वाजलेत.
आणि महत्वाचं आदित्य, मी, आपलं मोहित दाखव, आम्ही तिघ, आमच्या तिघांना एक लय घाण सवय, झोपलो की झोपलो. <laughs> म्हणून आम्ही आज कोणीच झोपलेलो नाहीये, कारण आम्हाला भीती होती की आम्ही उठून का नाही उठून, म्हणून आम्ही झोपलोच नाही.
कोणीच नाही झोपलो. हा हा, पण वाटत नसेल बघू नाही भाई, एक नंबर दिसतोय.
मी वाटतं बघ तोंड सुजलंय माझं. तर आता आम्ही चाललोय हिंदवीला घेतोय.
येस, हिंदवीला घेऊन.
हा, सगळ्यात महत्वाचं आम्ही सांगितलं नव्हतं आमच्या सॉंगची हिरोईन कोणी दाखवलं नव्हतं प्रॅक्टिसच्या वेळेस, कारण तिला नेहमीप्रमाणे सवय आहे घाण की लवकर टायमावर येत नाही ती.
येस,
आम्ही तिला 8:30चं टायमिंग दिलं, त्यावेळेस ती 10:30ला आली ती, म्हणून तिला दाखवता आलं नाही प्रॅक्टिसच्या वेळेस.
हा. सो आता तुझ्याकडे चाललंय पटकन पुढे, जास्त उशीर नको व्हायला.
तिच्याकडे चाललोय,
सो आम्ही लगेच निघतो आता आणि नंतर अजून जेवढं काय जास्त दाखवता येईल तेवढं बघू आता पुढे. तुम्ही बघा.
चला बघूया कसं कसं शूट असतं, कसं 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 कसं.
बाय बाय.
ही आपल्या ह्या विशालच्या सॉंगची आहे हिरोईन.
मास्क काढ ना तू. तू मास्क का लावलोय?
आणि तिचं लक्षच नाहीये. आता आम्ही हिंदवीला जस्ट घेतलं ना.
हम्म.
पण आमची
तिला पहिल्यांदा असं आलं असेल की आम्ही हिंदवीला 5 मिनिटं वाट बघायला लावली, नाही तर हिंदवी आम्हाला 2-2 तास वाट बघायला लावते.
हा, proud of you, proud of.
तुम्ही बघितलं असेल याच्या वेळेस.
Mission successful, mission successful. तर चला आपण पटकन, चला गाईज, आपण पटकन निघू.
येस
तिकडे आपली वाट बघताय, ते सगळं रेडी झालेलं आहे.
येस, चला. हो, लवकर पोहोचायचंय.
मी आंघोळ केलेली आहे. बघा बघा, तोंड बघा हिचं, बघा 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 बघा. अरे नाही केली, नाही केली. अरे रे, तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय लोकेशनला आणि आम्हीच येऊन थांबलोय. <laughs> बाकीचे कोणच नाही आले आणि फोन पण नाही उचलत.
कोण नाही आलेले आणि इथं खूप थंडी आहे.
खतरनाक थंडी आहे. बघायचं तुम्हाला कशी धुकं पडलं बघा.
येस.
हा हो, कसलं भारी वाटतंय हो. हे
आ, कसलं भारी वाटतं. Okay okay ओक ओक.
हे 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 हो, हो, हे लोकेशन सोडून आहे ना.
Negative, negative.
हे सरक सरक सरक. हे लोकेशन सोडून बघा, हे पोरग दिसतंय ना, हे लोकेशन सोडून हे लोकेशन बघा कसलंय. हा.
हो, आता आम्ही आलेलो आहोत विशालच्या पहिल्या लोकेशनला आलोय. हे संगमेश्वर बरोबर ना मंदिर? संगमेश्वर मंदिर आहे. लोकेशन खूप भारी आहे.
मी पण आहे.
आणि ही पण आहे, तीन वेळा म्हणले मी पण आहे, ती पण आहे.
विश्ल्या जिंदगीत पहिल्यांदा मेकअप करतोय. आणि इथं आमचे काही मित्र, आमचे भाऊ सगळे इथं आलेले आहेत. स्टेटस बघून आले. त्यांच्याकडे पण दे भाऊ कॅमेरा जरा, त्यांना पण हाय करू दे.
हाय हाय.
सकाळी इथं आल्यावर स्टेटस टाकलं होतं, तर स्टेटस बघून आले. खरंच खूप चांगलं वाटलं तुम्ही आलात. अजून काय बोलायचं भावा मेकअप बद्दल काय अजून?
थांब जरा, झाल्यावर बोल.
सो बघू आता शूट चालू होईल. सो गाईज, विशालचा आता पहिला शॉट आहे आणि तो तिथे एकदम लांब थांबला मध्ये. कॅमेरा इथे लावलेला आहे आणि विशाल तिकडे थांबलाय.
ऍक्शन, चल कर एकदा.
सो गाईज, आपण आता इथे अजून एक शॉट चालू आहे. मागे विशाल नाचतोय मस्त.
काळजाची तार अशी छेडली तू गलवा साजनी.
डान्स येत नाही रे, डान्स येत नाही.
फुल डान्स करायचा आता मस्त गणपती डान्स याला. पण विशालला समजत नाही या कसं केलं पाहिजे.
मला लाज वाटते अरे,
पण भाऊ आता एक स्टेप ठरली आपली
कारण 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 मी गणपतीत पण कधी डान्स केला नाही.
करायचं भाऊ
मग असं सायनी शिकवलं असं.
ये विशाल, आदित्य बाजूला आहे. आम्ही सरकतो, चल आपण बाजूला सरकतो, चल.
घेऊ का?
चल, रोल कॅमेरा, ऍक्शन.
सावकाश सावकाश सावकाश, माझी
मार मार.
सकाळी खूप थंडी होती ना सकाळी.
आता जास्त गरम आहे.
सकाळी आता जरा गरम आहे, पण आता काय करणार आहे, ओके असंच घ्यायचंय सगळं. आता कुठला शॉट आहे भावा?
आता हिंदवीचा आणि माझा सोबत सीन आहे.
हिंदवीचा आहे, ह्याचा शॉट आहे. तुम्हाला मी जास्तीत जास्त अजून काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न पूर्ण करेन.
हा, आणि सकाळपासून मला इठून घेतलंय पक्क.
आणि मला बसून बसून बोर झाले राव. हे विजय सर, यांचं नाव काय?
विश्वजित.
हे विश्वजित. तोंडाचं काढा की. हा, हे विश्वजित, हे विजय सर. मन उन्हाळ झालंय हे गाणं तुम्ही ऐकलं असेल सरांचे.
ऍक्शन.
बघू आपण शॉट दाखवतो तुम्हाला, थांबा.
चला
मोटिवेट करतोय भावा तिला मी जरा.
चल चल, रोल कॅमेरा, रोल कॅमेरा, चल ऍक्शन.
तू काळजाची तार अशी छेडली, तू गलवार साजनी.
दोघंही दिसत आहेत का? जा मागे जा हिंदवी.
मी खालीच बघू ना आणि स्माइल नको ना?
हा ठीक आहे, ते थोडं पाठी हो विशाल.
स्माइल नको ना?
हा नाही नाही, विचारा तेच. चल बास बास, चल रोल कॅमेरा ऍक्शन. ये ये पटकन ये, दे हॉर्न अप.
गौर से देखिए इस चेहरे को.
काय काय आलाय शूटिंगला भाई स्वतः.
मी स्वतः भाऊसाठी अख्खं विमानाचं 375 रुपयाचं तिकीट काढून इकडे आलो.
येस,
विथ बिसलरीची बाटली बी घेतली.
आता तुम्ही शॉर्ट बघितला असेल, तो शॉर्टचं पण दाखवलं, विसला शॉर्ट झाला.
ते ते ते
आता अजून एक शॉर्ट आहे, कुठे आता शॉर्ट?
विजय चल ना माझ्या बरोबर.
ते नाही ना सांगितलं 30 रुपयाचे पेट्रोल टाकून आले खरं खरं.
ओंकार
50चं लागलं भाऊ.
ए, 50 लागलं.
50चं लागलं, 50चं जाताना 50चं. आमच्या इथनं जवळ आहे ना.
दमलंय, जेवलो नाही काय नाही बाबा.
आता थोड्या वेळाने होईल लंच ब्रेक, मग बघू. आता अजून एक शॉर्ट आहे, कुठला आता?
आता हिंदवीचा आहे, मला 5 मिनिटं ब्रेक आहे.
अच्छा ब्रेक आहे आता, म्हणजे आम्ही जरा रिलॅक्स गप्पा मारत बसतो जरा.
ए ए सर थांब. दोघं स्टार सोबत फोटो घ्या.
अरे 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 अरे
बिंदा भाऊचा लय लय दमला माझा भाऊ.
अरे ए, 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 मान पण
इकडं का इकडं. ए, लय लय दमला, लय दमला.
पाटण पाटण पाटण.
सकाळपासून 7-8 पासून शूट करतोय.
ए चल, एवढा नाही, चल. खरं मी सकाळीच येणार होतो, पण भाऊ म्हणला तू रेस्ट घेऊन ये.
एक मिनिट, ब्लॉग चालू आहे.
हा
रेस्ट घे म्हणलं ना कृष्णा दुपारी, म्हणून आपलं.
हा
सगळं जाताना सगळे कपडे सगळं सॉर्टिंग करूया.
तर आता आमचा तिचा सीन आहे,
चल ते
हापसाचा सीन आहे, हापसायचा. एकदा सगळ्यांची ओळख करून दे भावा, ती पूर्ण टीमची आपल्या.
तर ओळख करून देतो, या इकडं.
DOP.
DOP.
ते तोंडाचं काढा लागतं बरं का.
song मध्ये मी कसा दिसणार, चांगला वाईट हे यांच्यावर आहे.
सकाळपासून मी पहिल्यांदा तोंड बघितलंय शूट मध्ये. तुमचं नाव? अमर.
अरे, आणि हे ओमकार.
ओमकार सर.
ओमकार लई आहेत आपल्याकडे आज. आणि मेन मेन ओमकार दाखवतो तुम्हाला.
आणि इथं डिरेक्टर आपले, डिरेक्टर आमचे, प्लस आमचे डिरेक्टर
ही गाण्याची हिरोईन आणि हे ओमकार.
हॅलो.
ओमकार.
हॅलो.
हे पण ओमकार नाही, सौरभ.
आणि हा सौरभ. हा सौरभ, हा मेकअप आर्टिस्ट आहे. अजून ही आमची सगळी टीम, फ्रेंड्स.
झालं बघू.
विजय दादा नाही, विजय दादा नाही.
अजून आनंद येतोय, एक आनंद येतो. आधी मी घेतो, आनंद येतो.
हो, विजय दादा तिकडे गेलाय.
हात करा, हात करा.
तोटी टिकली.
हो, तुम्ही हात करा.
तिकडे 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 घे ना.
तर ते आमच्या गाण्याचे सिंगर आहेत.
चला, आपण रिहर्सल करूया दादा.
त्यांनी आतापर्यंत भरपूर गाणे हिट केलेले आहेत.
आणि आता विसल्या उघडा नाचणार आहे.
उघडा नाचणार आहे मी.
पाण्यामध्ये भिजलं रे.
पाण्यामध्ये भिजणार आहे, तुम्हाला दाखवतो कसं भिजणार. चला.
पहिल्यांदा वाईट लास्टला ते ऍक्शन उठा ओट कट.
तू मला दे आवतान धाडलय, अस मला तू सपान दे धुमशान मातलय. उमलू दे कळी ही गालावर कळी ओढ लागली. तू काळजाची तार अशी छेडली, तू गलवार साजनी.
जो तुम्ही आत्ता बघितलेला असेल बहुतेक, आम्ही हा व्लॉग सॉन्ग आल्यानंतरच टाकू. सो मे बी तुम्ही हा सीन एडिटेडवाला बघितला असेल आधी, आणि आता हा कसा शूट होतोय असा बघता आता. आत्तापर्यंत मला वाटते 10-15 वेळा तरी तोंडावर पाणी मारला असेल.
चल चल चल. त्याच्या तोंडावर पूर्ण जाऊ दे आता हिंदवी.
<laughs>
चलो, रोल कॅमेरा. ही रिक्षा आत्ता आली आहे का?
हो.
हो, नाहीये ना. चलो, रोल कॅमेरा, ऍक्शन, टाक. Nice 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 nice.
तर बघा, मी इथं शूट करतोय आणि हे दोघं बघा झोपलंय, हे बी झोपलंय, घोरतोय बघा. घोराय घोराय लागलंय.
Vishal, Vishal.
Last shot चाललाय गाईज, आणि मी झोपलो होतो मस्तपैकी. एक दोन शॉट मी मिस केले आता, पण आता विशाल लास्ट शॉट देतोय तिकडे. कॅमेरा इकडे लागलेला आहे आणि आम्हाला जोरात आवाज करता येणार नाहीये. आता लास्ट शॉट बघा तुम्ही, आणि बघू नंतर परत आपण सगळ्यांशी गप्पा मारू जेवढं मारता येईल. आणि मी तुम्हाला हा शॉट पण दाखवतोय कसं घेतात.
ऍक्शन. हा, ढकल ढकला, हसा त्याच्यावर रे. कट. बघू, चेक.
अग मनात भरलीस तू, गावलाय आज रंग, जित तित दिसतीस तू, यगळाच हा छंद. हसतय लाजतय येड पिसळ, येड मला लावतय रूप तुझ. उमलू दे कळी ही गालावर कळी, ओढ लागली. तू काळजाची तार अशी छेडली, तू गलवार साजनी.
फायनली सकाळी 6 वाजता शूट चालू झालं, ते आत्ता संपलंय.
7 वाजले.
हिंदू, आपल्याला काय बोलायचं होतं रे?
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे 1 2 3 म्हणायचं. परत एकदा मी म्हणलं ना हिंदी काय म्हणायचं, मग 1 2 3 म्हण. सो फायनली सकाळी 6 वाजता शूट चालू झालं, ते आत्ता संपलंय. काय बोलायचं होतं हिंदी आपल्याला?
1 2 3.
कळी ही गालावर कळी, ओढ लागली. तू काळजाची तार अशी छेडली, तू गलवार साजनी. तू काळजात कधी कशी भिनली, तू गलवार साजनी. तू काळजाची तार अशी छेडली, तू गलवार साजनी.